सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत काही बाजार समित्यांचे बाजारभाव. मित्रांनो, आपल्या चॅनलला अपडेट झालेले दुपारनंतरचे काही बाजार समित्यांचे बाजारभाव आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत कापसाला किती दर मिळत आहे आणि कापसाची किती आवक होत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले दुपारनंतरचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती राळेगाव येथे आवक 5800 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे येथे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6925 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढील बाजार समिती उमरेड येथे आवक 721 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. तसेच बाजार समिती काटोल येथे आवक 175 क्विंटलची कमीत कमी दर मिळत आहे येथे 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वडवणी येथे आवक 43 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आपल्याकडे सोनपेठ येथे आवक 294 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6800 रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आपल्याकडे कळमेश्वर येथे आवक 1252 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळतं आपल्याला 6800 रुपये. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.